श्री स्वामी समर्थ. राखी पौर्णिमा बारा राशीनुसार अत्यंत प्रभावी तोडगे. राखी पौर्णिमा म्हणजेच श्रावण पौर्णिमा. या दिवशी भगवान शिवाची पूजा आणि राशीनुसार केलेले तोडगे हे अत्यंत प्रभावी असतात. हा दिवस फक्त रक्षाबंधनापुरता मर्यादित नाही, तर धार्मिक, आध्यात्मिक आणि ग्रहदोष निवारण्याचा दिवससुद्धा आहे. इथे मी तुम्हाला प्रत्येक राशीसाठी सहा विशेष तोडगे देत आहे, जे फक्त राखी पौर्णिमेलाच केल्यास अधिक प्रभावी ठरतात आणि त्यासोबत प्रत्येक उपायाचे स्पष्ट फायदे देखील सांगत आहे. हो मित्रांनो, म्हणूनच तुम्हाला सांगते, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ तसेच ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. एक मेष रास. एक भोलेनाथाला तांदळाने अभिषेक करा लाल फुलासह. दोन मंगल बीज मंत्र एकशे आठ वेळा जपा. तीन शिवलिंगाजवळ लाल वस्त्र अर्पण करा. चार भोंदल किंवा मंगळदोष शांतीसाठी शिव कवच पठण करा. पाच भाऊबीजेच्या प्रमाणे भगिनीला गंध, कुंकू आणि प्रसाद देऊन राखी बांधून घ्या. सहा रात्री बारा वाजता ओम अंगारकाय नमः एकशे आठ वेळा जपा. फायदे: मंगळ दोष कमी होतो. दोन भाऊ बहिणीचं नातं बळकट होतं. तीन कर्ज आणि कोर्ट प्रकरणात यश मिळतं. चार क्रोध आणि वाद टळतात. पाच लग्नात अडथळे दूर होतात. सहा आत्मविश्वास वाढतो. दोन वृषभ राशी. तोडगे. एक शिवलिंगावर दही आणि गूळ अर्पण करा. ओम नमः शिवाय एकशे आठ वेळा जपा. पांढऱ्या वस्त्राचा त्याग करून फिकट निळा रंग वापरा. गाईला हरित ग्रास खाऊ घाला. राखी बांधताना श्री लक्ष महालक्ष्मी नमः जपा. संध्याकाळी तुळशीपाशी दीप लावा. फायदे: धनप्राप्तीस मदत होते, संसारात स्थिरता येते, मनशांती मिळते, वैवाहिक जीवन सुखी होतं, शत्रू शांत होतात, स्त्रियांना विशेष लाभ होतो. तीन मिथुन राशी. तोडगे. एक. शिवलिंगावर बेलपत्र राम लिहून अर्पण करा. दोन. शिवपंचाक्षरी मंत्राचा जप करा. तीन. नारळ पाण्याने अभिषेक करा. चार. राखी पौर्णिमेच्या दिवशी अकरा दुर्वा वाहा. पाच. भावाला पांढरी मिठाई द्या. सहा. शिवलिंगासमोर बसून शिव चालिसा वाचा. फायदे. बुधदोष कमी होतो, मन एकाग्र होतं, अभ्यासात आणि बोलण्यात यश मिळतं, वैर विरोध संपतो, बिझनेस ग्रोथ होतो, मानसिक गोंधळ दूर होतो. कर्क राशी. तोडगे. एक. दूध, साखर आणि तांदूळ अर्पण करून अभिषेक करा. दोन. राखी बांधताना चंद्रमंत्र जपा. ओम श्राम श्रीम श्रोम सहा चंद्राय नमहा. तीन. आईसारख्या स्त्रीला वस्त्र दान करा. चार. घरातील वडिलांना नमस्कार करून आशीर्वाद घ्या. पाच. शिवमंदिरात रात्रभर दिवा लावा. सहा. सांजवेळी अन्नदान करा. फायदे. चंद्रदोष कमी होतो, मनोबल वाढतं, कुटुंबात प्रेम वाढतं, मातृपक्ष मजबूत होतं, आर्थिक स्थैर्य येतं, गृहकलह मिटतो. पाच. सिंह राशी. तोडगे. एक. शिवलिंगावर गंगाजल अर्पण करा. दोन. राखी बांधण्यापूर्वी ओम हम हनुमंते नमः मंत्राचा अकरा वेळा जप करा. तीन. सिंह राशीच्या व्यक्तींनी तांब्याच्या लोट्यात जल अर्पण करावं. चार. दादासारख्या व्यक्तीला एखादी वस्तू भेट द्या. पाच. शिवाचे रुद्राष्टक पठण करा. सहा. गुरुजवळ नतमस्तक व्हा. फायदे. आत्मविश्वास वाढतो, आत्मसन्मान वाढतो, नेतृत्व गुण जागृत होतात, राजकारण करिअरमध्ये प्रगती होते, प्रतिष्ठा मिळते, उच्च पदाची संधी, वडील वडिलांचे आशीर्वाद मिळतात. कन्या राशी. तोडगे. एक. शिवलिंगावर हळद टाकलेले पाणी अर्पण करा. दोन. ओम बुधाय नमः जप करा. राखी बांधताना करा. तीन. पांढऱ्या फुलांनी शिवपूजन करा. चार. घरात शांततेसाठी रुद्रसुक्ताचा पाठ करा. पाच. कन्या राशीच्या व्यक्तींनी विधवांना वस्त्र किंवा मिठाई दान करावी. सहा. शिवासह पार्वती पूजन करा. फायदे. बुधदोष कमी होतो, विचारशक्ती वाढते, करिअरमध्ये यश मिळते, त्रासदायक लोक दूर जातात, नोकरीत प्रमोशन होतं, स्त्रियांसाठी विशेष शुभ.
कमेंटमध्ये लिहा हर हर महादेव. तुळा राशी तोडगे. एक. शिवलिंगावर गुलाबजल अर्पण करा. दोन. शिव आणि पार्वतीची एकत्र पूजा करा. गोड पदार्थ अर्पण करा. तीन. पांढऱ्या फुलांनी अर्चना करा. चार. दाम्पत्य जीवनात सुधारणा हवी असल्यास एक नारळ अर्पण करा. पाच. शिवलिंगासमोर ओम श शनैश्चराय नमः एकशे आठ वेळा जपा. सहा. राखी बांधताना गोड बोलून आपले नाते दृढ करा. फायदे: नातेसंबंध सुधारतात, सौंदर्य व आकर्षण वाढते, वैवाहिक जीवनात प्रेम वाढते, व्यवसायात लाभ होतो, सौंदर्य व कलाक्षेत्रात यश, मनशांती मिळते. वृश्चिक राशी तोडगे. एक. भोलेनाथावर रक्तचंदन अर्पण करा. दोन. शिवलिंगासमोर ओम कालभैरवाय नमः अकरा वेळा जपा. तीन. राखी बांधताना भावाच्या उजव्या हातावर तांदूळ लावा. चार. भाऊ किंवा बहिणीला काळ्या वस्त्राचं दान द्या शनिदोष निवारण्यासाठी. पाच. रात्री झोपताना शिवमंत्र ऐकत झोपा. सहा. शिवलिंगाभोवती सात वेळा उलट प्रदक्षिणा घाला. फायदे: मारण, मोहन, उच्चाटन टळतात. दोन. शत्रू दूर जातात. कोर्ट कचेऱ्याच्या अपघाताचे योग नष्ट होतात. छुपे शत्रू शांत होतात. मानसिक तणाव कमी होतो. आध्यात्मिक शक्ती वाढते. धनुराशी तोडगे. एक. गंगाजल केसर अर्पण करावं. गंगाजल व केसर अर्पण करून शिव अभिषेक करा. दोन. ओम भ्रू बृहस्पते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. तीन. शिवलिंगावर हळदी गंध लेप द्या. चार. ब्राह्मणास अन्नदान करा. पाच. पितृकार्य शांतीसाठी जलदान करा. सहा. शिवचालिसा किंवा शिव महिम्य स्तोत्र वाचा. फायदे: गुरुदोष निवारण, आध्यात्मिक प्रगती होते, गुरुच्या कृपेने वैवाहिक सुख प्राप्त होतं, परदेशी यात्रा सफल होते, गुरुच्या नकारात्मक प्रभावावर विजय मिळतो, वडिलोपार्जित संपत्तीत लाभ होतो.
मकर राशी तोडगे. एक. शिवलिंगावर काळ्या तिळाचे अभिषेक करा. दोन. ओम श शनैश्चराय नमः जप करा. तीन. राखी बांधताना शनी संतुलनासाठी उजव्या हातात काळा दोरा बांधा. चार. भावाला काळ्या वस्त्राचे दान द्या, विशेषतः मोठा भाऊ असल्यास. पाच. शिव मंदिरात एक तांब्याचं भांडं दान करा. सहा. शिवमंदिरात शनिवारी दीपदान करा. फायदे. एक. शनिदोष दूर होतो, कामधंद्यात यश मिळतं, राजकीय लाभ होतो, संयम सहनशीलता वाढते, अकस्मात नुकसान टळतं, स्थिरता व वाढ होते. कुंभराशी तोडगे. एक. शिवलिंगावर दुधात केसर टाकून अभिषेक करा. दोन. कुंभराशीसाठी ओम नमः शिवाय मंत्रासोबत ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय या मंत्राचा जप करा. तीन. विद्युत उपकरणे कार्यरत ठेवताना भोलेनाथाचे स्मरण करा. चार. अनाथ किंवा गरीब विद्यार्थ्यांना पुस्तकं दान करा. पाच. राखी बांधताना शिव पार्वती एकत्र फोटो समोर ठेवा. सहा. रात्री आकाशाकडे पाहून ओम चंद्र मसे नमः जपा. फायदे. नवचिंतन शक्ती वाढते, विद्युत संशोधन व तांत्रिक क्षेत्रात यश मिळतं, मेंदू शांत राहतो, मानसिक रोग दूर होतात, ब्रेकथ्रू आयडिया मिळते, पितृदोष दूर होतो. मीन राशी तोडगे. एक. पंचामृताने शिव अभिषेक करा. ओम विष्णवे नमः आणि ओम नमः शिवाय दोन्ही मंत्राचा जप करा. शिव पार्वतीला पिवळे फूल अर्पण करा. चार. जलदान किंवा नदीत दीपदान करा. पाच. राखी बांधताना मनात प्रेम आणि क्षमतेचा संकल्प करा. सहा. गुरुवारी शिवमंदिरात केळाचे झाड लावा. फायदे. मानसिक स्थैर्य मिळतं, आध्यात्मिक प्रगती होते, कुटुंब सुखी होतं, गुरु व ब्रह्मा कृपा मिळते, परदेश योग येतात, नवसंकल्प सिद्ध होतात. शेवटचा मंत्र प्रत्येक राशीसाठी सामान्य उपाय आहे. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकवी वंदना मृत्युमोक्षी अमामृता. या महामृत्युंजय मंत्राचा एकशे आठ वेळा जप रक्षाबंधनाच्या दिवशी केल्यास आयुष्य वाढतं.
सर्व दोष निवारण होतो. भाऊ बहिणीचे नाते कायम राहते. घरात सुख शांती वाढते. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. राखी पौर्णिमेच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.